रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर सोनं स्वस्तात खरेदी करण्याची संधी, देशात नवीन सोने करार लागू. रक्षाबंधनच्या दिवशी इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्राम सोनं. गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या भावाने उच्चांक गाठला होता, पण सरकारने एक नवीन करार केल्यामुळे रक्षाबंधनच्या दिवशी एक मोठी सुवर्ण संधी आलेली आहे. नवीन भाव जाहीर झालेला आहे, त्यामुळे आता दुकानांमध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. मग ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी काय करायला पाहिजे? त्यांनी आता सोनं खरेदी करायचं की वाट पाहायची? आज आम्ही तुमच्यासाठी सोन्या चांदीच्या भावांविषयी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. तुम्ही गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या भावांमध्ये मोठी वाढ पाहिली असेल, पण आता रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सोनं स्वस्तात खरेदी करण्याची एक मोठी संधी तुम्हाला मिळत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रक्षाबंधनच्या दिवसापर्यंत सोन्याचा भाव किती असणार आहे. सरकारने एक नवीन मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोन्या चांदीच्या दरात घट होताना दिसत आहे. याचाच परिणाम म्हणून आता सराफा बाजारात ग्राहकांची गर्दी वाढायला सुरुवात झाली आहे. अनेक लोक विचार करत आहेत की आता सोनं खरेदी करायचं की आणखी वाट पाहायची. तुमच्या घरात लग्नकार्य असेल किंवा तुम्हाला गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आम्ही तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहोत की सध्या सोन्याची किंमत कमी का होत आहे आणि त्याचा भविष्यात काय परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण पाहत होतो की सोन्याच्या भावाने उच्चांक गाठला होता. खरं तर गेल्या काही काळापासून सोनं एकाच रेंजमध्ये स्थिरावलेलं होतं. त्याचा उच्चांक एक लाख दोन हजार रुपये होता आणि सोनं एक लाख ते नव्वद हजाराच्या दरम्यान खेळत होतं. याला म्हणतात कन्सॉलिडेट पिरियड. पण काही दिवसांपूर्वी असं वाटलं होतं की सोनं हा उच्चांक तोडून एक लाख वीस हजार रुपयांवर जाईल. सोनं एक लाख हजार एक लाख दीड हजारापर्यंत गेलंही, पण एक लाख दोन हजाराला स्पर्श करून ते परत आलं. यानंतर मात्र सोन्यामध्ये ती ताकद उरली नाही की तो उच्चांक तोडून आणखी वर जाईल. त्यामुळे आता सोनं उच्चांकापेक्षा खाली येताना दिसत आहे आणि हीच आपल्यासाठी एक चांगली संधी आहे. आता तुम्ही विचाराल की सोन्याचा भाव का कमी होत आहे? यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी सोन्याचे भाव वाढले होते. तेव्हा जागतिक बाजारपेठेत थोडी अस्थिरता होती, डॉलर कमजोर होता आणि काही परकीय युद्धसुद्धा सुरू होती. या सगळ्यामुळे सोन्याला सुरक्षित गुंतवणूक मानलं जात होतं आणि त्याची मागणी वाढली होती. पण आता हे सगळे घटक शांत झाले आहेत, ज्यामुळे सोन्या चांदीच्या भावात घट होताना दिसत आहे. या सगळ्यामध्ये एक खूप मोठी आणि पक्की बातमी अमेरिकेकडून आली आहे. खरं तर अमेरिकेने भारताला धमकी दिली होती की त्यांनी रशियाकडून कच्चं तेल म्हणजे क्रूड ऑइल खरेदी करू नये. पण भारताने या धमकीला अजिबात जुमानलं नाही आणि रशियाकडून तेल आयात करणं सुरू ठेवलं. याचा परिणाम म्हणून देशात पेट्रोल डिझेलचे भाव कमी होणार आहेत. पण या निर्णयाचा आणखी एक मोठा फायदा झाला आहे, तो म्हणजे सोन्याच्या भावावरही याचा सकारात्मक परिणाम झाला आहे. यामुळेच सोन्या चांदीच्या भावात घट होताना दिसत आहे. ही बातमी समोर आल्यावर ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. आता आपण आजचे सोन्या चांदीचे ताजे भाव जाणून घेऊया, जे महाराष्ट्रातील आहेत. या दरांमध्ये थोडाफार फरक प्रत्येक जिल्ह्यात असू शकतो.
आजचे चांदीचे भाव प्रति किलो एक ग्राम एकशे तेरा रुपये, आठ ग्राम नऊशे चार रुपये, दहा ग्राम एक हजार एकशे तीस रुपये, शंभर ग्राम अकरा हजार तीनशे रुपये, एक किलो एक लाख तेरा हजार रुपये. आजच्या दिवसात चांदी दोन हजार रुपयांनी उतरली आहे. आजचे सोन्याचे भाव प्रति दहा ग्राम अठरा कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम सात हजार चारशे सत्त्याऐंशी रुपये, आठ ग्राम एकोणसाठ हजार आठशे शहाण्णव रुपये, दहा ग्राम चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये, बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम नऊ हजार एकशे पन्नास रुपये, आठ ग्राम त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये, दहा ग्राम एक्क्याण्णव हजार पाचशे रुपये, चोवीस कॅरेट शुद्ध सोनं नऊशे नव्याण्णव, एक ग्राम नऊ हजार नऊशे ब्याऐंशी रुपये, आठ ग्राम एकोणऐंशी हजार आठशे छप्पन्न रुपये, दहा ग्राम नव्याण्णव हजार आठशे वीस रुपये. तुम्ही पाहू शकता, चोवीस कॅरेट सोनं आपल्या उच्चांकापेक्षा जवळपास दोन हजार दोनशे रुपयांनी खाली आलेला आहे. चोवीस कॅरेट सोन्यात दहा ग्रामवर जवळपास दोनशे दहा रुपयांची घट झाली आहे, तर बावीस कॅरेटवर दोनशे रुपये आणि अठरा कॅरेटवर एकशे साठ रुपयांची घट झाली आहे. जरी ही घट छोटी वाटत असली तरी गेल्या काही दिवसांपासून सोन्याचे भाव सातत्याने खाली येत आहेत. याचा अर्थ आपल्याला असा काढता येतो की रक्षाबंधनच्या सणापर्यंत सोन्या चांदीचे भाव आणखी कमी होऊ शकतात. रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याची परंपरा आपल्याकडे खूप जुनी आहे आणि आता जेव्हा सोन्याचे भाव थोडे कमी झाले आहेत, तेव्हा अनेक लोक दागिने खरेदी करण्यासाठी पुढे येतील. यामुळे सोन्याची मागणी पुन्हा वाढू शकते आणि त्यामुळे दर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच अनेक तज्ज्ञांच्या मते सध्याचा काळ सोनं खरेदीसाठी खूप अनुकूल आहे. जे लोक बऱ्याच काळापासून सोनं खरेदी करण्याचा विचार करत होते, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की रक्षाबंधनपर्यंत सोन्याचा भाव नेमका किती असेल? या संदर्भात तज्ज्ञांनी काही महत्त्वाचे अंदाज वर्तवले आहेत. काही विश्लेषकांनी असा अंदाज वर्तवला होता की सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपयांपर्यंत खाली येईल, पण तो अंदाज खोटा ठरला. नंतर सिंगापूरमधून एक धक्कादायक अंदाज आला की सोन्याचा भाव एक लाख सदोतीस हजार रुपयांपर्यंत जाऊ शकतो. हा अंदाज ऐकून ज्यांना सोनं विकायचं होतं ते खुश झाले, पण ज्यांना खरेदी करायचं होतं ते चिंतेत पडले. पण आता विश्लेषकांनी एक तिसरा आणि अधिक विश्वसनीय अंदाज दिला आहे. या अंदाजानुसार सोन्याचा भाव अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजार रुपयांच्या आसपास स्थिर राहू शकतो. पण आता अमेरिकेच्या धोरणामुळे आणि भारताच्या निर्णयामुळे यात आणखी एक सकारात्मक बदल अपेक्षित आहे. एका विशेष अंदाजानुसार रक्षाबंधनच्या वेळी सोन्याचा भाव ब्याण्णव ते चौऱ्याण्णव हजार रुपयांच्या आसपास असू शकतो. तर आता तुम्ही काय करायचं? सोन्याचा भाव आणखी कमी होण्याची वाट पाहायची की आता खरेदी करायची? तज्ज्ञांच्या मते सोन्याचा भावात झालेली ही घट तात्पुरती असू शकते. सणासुदीमुळे मागणी वाढल्यास दर पुन्हा वाढतील, त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदी करू शकता. एकदम मोठा तोळा घेण्याऐवजी तुम्ही गुंतवणुकीसाठी थोड्या थोड्या प्रमाणात, जसं की एक एक ग्रॅम सोनं खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या भावी पिढ्यांनाही सोन्याचा आनंद घेता येईल आणि तुमच्यावर एकदम मोठा आर्थिक भारही येणार नाही.
सोनं हे नेहमीच एक सुरक्षित गुंतवणूक मानलं जातं. विशेषतः जेव्हा जागतिक बाजारपेठेत अनिश्चितता असते, तेव्हा सोन्याची मागणी वाढते. सध्याची जागतिक परिस्थिती पाहता अस्थिरता कायम राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सोन्याला एक सुरक्षित पर्याय मानलं जात आहे. सोनं खरेदी करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. केवळ भावाचा अंदाज घेऊन निर्णय घेऊ नका. सोन्याची शुद्धता खूप महत्त्वाची असते. चोवीस कॅरेट सोनं सर्वात शुद्ध मानलं जातं, पण दागिने बनवण्यासाठी बावीस कॅरेट सोनं अधिक उपयुक्त ठरतं. दागिने खरेदी करताना मेकिंग चार्जेस आणि जीएसटीचाही विचार करा. सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी फक्त फिजिकल सोनं हाच पर्याय नाही. तुम्ही सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड म्हणजे S G B, gold E T F किंवा गोल्ड म्युच्युअल फंड्समध्येही गुंतवणूक करू शकता. एस जी बी हे सरकारद्वारे जारी केले जातात आणि त्यावर तुम्हाला व्याजही मिळतं, तसेच ते सुरक्षितही असतात. गोल्ड ई टी एफ आणि म्युच्युअल फंड्स हे शेअर बाजाराशी जोडलेले असतात, त्यामुळे त्यात थोडी जोखीमही असते. सोन्यात गुंतवणूक करण्याचे काही फायदे आणि तोटेही आहेत. फायदे म्हणजे सोन्याला महागाई विरोधी मालमत्ता मानलं जातं. आर्थिक अनिश्चिततेच्या काळात ते सुरक्षित आश्रयस्थान ठरतं. सोन्यामध्ये तरलता अधिक असते, म्हणजे ते सहज विकता येतं. तोटे म्हणजे सोन्यावर कोणताही नियमित परतावा मिळत नाही. त्याची किंमत बाजारातील चढ उतारांवर अवलंबून असते. फिजिकल सोनं साठवण्यासाठी सुरक्षिततेची गरज असते आणि त्यावर मेकिंग चार्जेस आणि जीएसटी लागतो. तज्ज्ञांच्या मते तुमच्या एकूण गुंतवणुकीपैकी दहा ते पंधरा टक्के भाग सोन्यात असावा. यामुळे तुमच्या पोर्टफोलिओला स्थिरता मिळते आणि जोखमीचं संतुलन साधलं जातं. मित्रांनो, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आम्ही दिलेली माहिती विविध स्रोतांवरून गोळा केलेली आहे. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा आणि तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. सोने खरेदी करण्याआधी काही महत्त्वाची माहिती जाणून घ्या. हॉलमार्किंग. सोन्याचे दागिने खरेदी करताना Bureau of Indian Standards B I S hallmark आहे का हे तपासा. हॉलमार्क हे सोन्याच्या शुद्धतेची सरकारी हमी आहे. त्यावर सोन्याची शुद्धता, हॉलमार्किंग सेंटरचा लोगो आणि ज्वेलर्सचा लोगो असतो. कॅरेट म्हणजे काय? सोन्याची शुद्धता कॅरेटमध्ये मोजली जाते. चोवीस कॅरेट म्हणजे नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के शुद्ध सोनं. बावीस कॅरेट म्हणजे एक्क्याण्णव पूर्णांक सहा टक्के शुद्ध सोनं, ज्यात एक्क्याण्णव पूर्णांक सहा भाग सोनं आणि उर्वरित भाग तांबे, चांदी किंवा इतर धातू असतात. अठरा कॅरेट म्हणजे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोनं. दागिन्यांसाठी बावीस कॅरेट सोनं वापरतात, कारण ते टिकाऊ असते. सोन्यातील गुंतवणुकीचे इतर पर्याय. Sovereign gold bond S G B. सरकारद्वारे जारी केलेले हे बॉन्ड अत्यंत सुरक्षित आहेत. यावर नियमित व्याज मिळते आणि मॅच्युरिटी झाल्यावर कर भरावा लागत नाही. तुम्ही कमीत कमी एक ग्रॅम सोन्याइतके बॉन्ड खरेदी करू शकता. गोल्ड ई टी एफ हे एक प्रकारचे म्युच्युअल फंड आहेत, जे सोन्याच्या किमतीनुसार काम करतात. तुम्ही शेअर बाजारात डीमॅट अकाउंटच्या मदतीने हे खरेदी करू शकता. यामध्ये फिजिकल सोनं ठेवण्याचा धोका नसतो.
आर्थिक नियोजनासाठी सल्ला. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोन्याचे स्थान. तज्ज्ञांनुसार तुमच्या एकूण गुंतवणुकीच्या दहा ते पंधरा टक्के हिस्सा सोन्यामध्ये असावा. यामुळे तुमच्या गुंतवणुकीला स्थिरता मिळते. जोखीम व्यवस्थापन करणे महत्त्वाचे असल्याने शेअर बाजार, रिअल एस्टेट आणि इतर गुंतवणुकीच्या पर्यायांचा विचार करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही काय करणार? सोनं खरेदी करणार, विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरात सध्या sonyacha bhav काय चालू आहे हे कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण.